नमस्कार, मी लीना. आज आपण करतोय मस्त खमंग अशी चटपटी मिक्स चटणी. मिक्स चटणी मी का म्हणतेय का, कारण याच्यामध्ये मी 3 वेगवेगळे इंग्रेडियंट घेतलेत, पण चटणी एकत्रच होणार आहे. बघा काय काय इंग्रेडियंट आहेत ते. इथे शेंगदाणे घेतलेले आहेत, सुकं खोबरं घेतलंय आणि तीळ घेतलेत. जनरली या तिन्हीची वेगवेगळी चटणी केली जाते, पण आज आपण तिन्ही एकत्र करून मिक्स चटणी करणार आहोत आणि तीही तेवढीच खमंग होते. तर त्याच्यासाठी आधी आपण शेंगदाणे भाजून घेऊया. आता इथे आम्ही 3 गोष्टी घेतलेल्या आहेत ना, म्हणजे शेंगदाणे, सुकं खोबरं आणि तीळ. याला असं काहीही प्रमाण नाहीये. मी साधारण सुकं खोबरं आणि शेंगदाणे एक एक वाटी आणि तीळ पाव वाटी घेतले, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे प्रमाण कमी जास्त करू शकता. तुम्हाला शेंगदाणे जास्त हवे असतील तर ते जास्त घ्या, सुकं खोबरं जास्त हवं असेल तर ते जास्त घ्या, तुमच्या आवडीनुसार तुम्ही हे घेऊ शकता. आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता शेंगदाण्याची सालं थोडी थोडी निघायला लागलेली आहेत. आता हे मी काढून घेते परत. आता थोडंसं सुकं खोबरं पण भाजून घेऊया. सुकं खोबरं आपल्याला खूप भाजायचं नाहीये, अगदी हलकं लाल होईल इतपतच हवंय आपल्याला. ते पण काढून घेते मी. तीळ, तीळ मात्र खमंग भाजून घ्यायचे. आपले तीळ पण भाजून झालेले आहेत, ते पण काढून घेते.
आता तीळ, खोबरं आणि शेंगदाणे हे आपल्याला थोडेसे गार होऊ द्यायचे आहेत आणि मग मिक्सरमधनं आपल्याला चटणी करून घ्यायची आहे. दुसरं एक, शेंगदाण्याची सालं तुम्हाला काढायची असेल तर काढा किंवा असंच ठेवले तरी चालेल, कम्प्लिटली तुमच्यावर आहे. आता हे आपले तिन्ही गोष्टी गार झालेल्या आहेत. मी काय शेंगदाण्याची सालं काढणार नाही, मी तसेच घेते शेंगदाणे. आणि मी आधी शेंगदाणे आणि तीळ थोडेसे हलके एकदा फिरवून घेते. आता याच्यातच मी हे खोबरं घालते. चवीनुसार मीठ घ्यायचंय. तिखट, हे बॅडगी मिरचीचं तिखट आहे, ते मी 3 चमचे घेणार आहे. आणि एक 15-20 लसणाच्या पाकळ्या. हे सगळं परत एकदा फिरवून घेते. मस्त आपली मिक्स चटणी तयार आहे, तुम्ही बघू शकता. रंग पण अतिशय सुरेख आलेला आहे. काढून घेऊया आपण. मस्त खमंग अशी मिक्स चटणी तयार आहे आपली. कशाबरोबर खाऊ शकता तर तुम्ही भाकरी, पोळी, चपाती, पराठा, नान कशाबरोबरही खाऊ शकता. अगदी ब्रेडला लावून ब्रेड स्प्रेड म्हणून देखील तुम्ही खाऊ शकता. खूप छान लागते ही, नक्की ट्राय करा. आणि मिक्स चटणी असल्यामुळे डेफिनेटली सगळ्यांना आवडणार आहे. चला तर मग अशा छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.